माझे नाव चैत्राली विनोद काकडे. मी आज विज्ञान विषय सांगणार आहे. <coughs> आपल्या आयुष्यामध्ये विज्ञान हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण दैनंदिन जीवनात जगतो ना, ते पूर्णपणे विज्ञानमुळे जगतो. एक शास्त्रज्ञ होता एडिनिस नावाचा, त्यांनी लाईटीचा शोध लावला, पण त्यांनी पहिलाच प्रयोग केला आणि तो सक्सेसफुल झाला असं नाही. त्यांनी 100 केले, 100 तर त्यांनी हार नाही मानली. नंतर त्याचा 101वाला तो लाईटीचा प्रयोग हा सक्सेसफुल झाला. म्हणजे आपण काहीतरी करतोय पण त्याच्यात अपयश आले तर आपण हार नाही मानली पाहिजे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. <laughs>
बस, तुम्ही पण ट्राय करा ना, 5 मिनटं तुमच्याकडे वेळ आहे. त्याने 100 वेळेस ट्रायल करून सक्सेस झाला आणि नंतर तो गेला ना कुठं? स्पिरिच्युअलिटीकड. Yes, continue.
आपण कोणतंही काम करत असताना आपण हार नाही मानली पाहिजे. आपल्याला ते जमत नाही आहे, म्हणजे आपल्यावरून जे मोठे आपले गुरु आहे त्यांना ते विचारलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. आणि आपल्याला समजलं की आपण ते दुसऱ्यांना संग पण शेअर केलं पाहिजे, कारण त्यांना पण ते समजलं पाहिजे. असं स्वार्थी नाही बनलं पाहिजे, सारथी बनलं पाहिजे.
Yes, wow, excellent.
<laughs>
Yes, बस. ओके, काय मेसेज द्यायचा मॅडम तुम्हाला याच्यामधून?
आपल्याला पहिल्यांदा म्हणजे अपयश हे येतच, पण आपण अपयश आल्यावर असं हरून नाही गेलं पाहिजे, खचून नाही गेलं पाहिजे. त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे. मार्ग हा आपल्याकडंच असतो, फक्त आपण आपला अहंकार, इगो ह्यो बाजूला ठेवला पाहिजे, मग तो मार्ग आपल्याला ॲटोमॅटिक सापडतो.
वा wow, excellent. Yes, nice.